आज व्हिडिओ बघत असतानाच एक व्हिडिओ असा पण पुढं आला की त्या फडणवीसच्या नादी नको लागू, बेकार येते, तुला असं पण करन ना. यार हसायला आली खूप <laughs> खूप हसले मी. म्हणजे माझ्यासोबतचे माझे दादा लोकही हसत होते आणि मी हसत होते की अरे सूर्य कुठनं निघला म्हटलं, का आज कोजागिरीचा चंद्र सकाळीच निघलाय असं आम्ही अगदी गाडीतून असं डोकून बघत होते, सूर्यचं ना की चंद्र निघलाय दिवसा दिवसा ढवळ्या चंद्र निघलाय आज, असं आम्हाला वाटत होतं. ओके, अशा प्रकारे आज पलटी मास्तरने टांगा पलटी केलेला आहे. आपल्या भुजबळला ट्रोल करता करता आणि त्यातमध्ये आता वडेट्टीवारनंही उडी मारली आणि त्यामध्ये मग अचानक बाबाला <laughs> अचानक बाबाला कौतुक करावं लागते फडणवीस साहेबांचं. आणि फडणवीस साहेबांचं कौतुक करून हे सांगावं लागतंय त्यांना त्याला की हा म्हणजे काय यार, याला स्क्रिप्ट कोण लिहून देतं माहिती नाही, ह्या मूर्ख माणसाला स्क्रिप्ट कोण लिहून देतं हे कळत नाहीये, कळाय कळायला मार्गच नाहीये असं झालंय बघा. आणि विषय असा झाला की वडे वडेट्टीवारला नावं ठेवता ठेवता किंवा वडेट्टीवारवर टीका करता करता भुजबळवर भुजबळवर टीका टीका टिप्पणी करता करता अगदी फडणवीस साहेबांवर स्तुतीसुमनांची फुलं उधळण्यात आली. आणि हा ह्याच्यातनं एक संदेश सुद्धा दिला बरं का, फेक संदेश की पवाराचं घराणं, पवार घराण्याला बर्बाद केलं आणि पवार घराण्याला हा बाबा संपवायला निघाला. आणि भुजबळवर जी केस झाली होती ती श आपल्या अजित पवारामुळं झाली आणि आता त्याचा बदला त्याला आत्ता घ्यायचा आहे. काय लॉजिक, काय लॉजिक या बेवड्याचं, बाप रे बाप. खरं म्हणजे खरंच हसायला येत होता आज त्याचं ते वक्तव्य बघून. काय काय रे बाबा, किती ही फेकाफेकी, किती ही हेराफेरी, किती हे पब्लिकला वेड्यात काढण्याचं काम. पब्लिक शहाणं झालंय, पण आता पब्लिकला कळतंय बरं का. हां, पब्लिक आता शहाणं झालेलं आहे, पब्लिकला सर्व काही कळत आहे. आणि मला असं वाटतं काय बिडी सिडी इडी तर मागं नाही ना लागली म्हणून फडणवीसांचा उदे उदे करायला लागलाय बाबा. नेमकं काय आहे एकंदरीत काही कळायला मार्ग नाही. पण खरंच फडणवीसला मानलं मी, काहीही न करता त्याच्याच तोंडातून त्यांचं कौतुक करून घेतलं त्यांनी. मानलंच पाहिजे त्या माणसाला, खरंच खतरनाक बाबा आहे.
फडणवीस हा खरंच खतरनाक बाबा आहे, एवढं तुम्हाला सांगते. त्याच्या नादी भल्या भल्यांनी नादू लागू नये. <laughs> तो काहीही न करता अगदी परफेक्ट गेम वाजवतो, हे मानलंच पाहिजे. पण कायद्याने बरं का, बेकायदेशीर नाही, अजिबात नाही बेकायदेशीर. कायदेशीररित्या फडणवीस साहेब बरोबर समोरच्याला ठिकाणावर आणतात, अगदीच हे मान्यच केलं पाहिजे. मला बरेच जण लोक म्हणत होते की ताई तुम्ही खूप दिवसाच्या बोल, खरंच सांगते मी सिरियसली की खूप म्हणजे कसं असतं बघा ना, मी भाड्याच्या घरात आहे त्यामुळे सगळ्यांना एक हे असते त्यांना नाही का, हिला खाली करायला लावलं. मला घर तर खाली करायला लावलेलं नाही माझ्या मालकाने, मी घरातच आहे, अगदी सुखाने राहते तिथे. परंतु मग आता जिद्द धरली आहे की नाही स्वतःचं घर झालंच पाहिजे, नाही का. इतक्या दिवस मी चल लक्ष देत नव्हते, काय मला दोन मुलीच आहे, मला कुठं मुलगा आहे की उद्या मला सून म्हणणार आहे बाई तुला घर सुद्धा नाही घेता आलं का आमच्यासाठी, त्या बिचाऱ्या त्यांच्या घरी जातील सासरी, मला काय करायचं. म्हणून मी आपलं कधी घराचं त्यांची लग्न झाली की मी आपलं एखाद्या आश्रमात जाऊन बसेल असं मी म्हणत होते. त्या समाजसेवा काय कुठून नाही करता येते, मी त्या आश्रमात जाईल, एखाद्या एखाद्या स्त्री आधार केंद्रात जाईल, तिथून मी माझी समाजसेवा करेल असं मी आपलं माझ्या मनाशी म्हणायची. परंतु नाही, मीही जिद्द धरली मग की नाही माझंही स्वतःचं घर झालंच पाहिजे. आणि थोडंसं मग त्याच्यासाठी कामाला लागले. आणि म्हणून मग ह्याच्याकडे, कारण माझं यूट्यूबवर माझं घर चालत नाहीये ना, मी पहिलेही सांगितलेलं आहे की हो मला थोडेफार भेटतात त्यातनं, परंतु मी त्याच्यातनं प्रॉपर्टी घेईल, माझं घर होईल एवढं मला त्यातनं भेटत नाही. आणि म्हणून मग म्हटलं नाही चला आता ग्राउंड लेवलला उतरून काम करण्याची गरज आहे. आणि मग आपली थोडीफार कामं घेतली आहेत की त्यातनं मला दोन रुपये भेटतील आणि माझं स्वतःचं घर होईल. आणि म्हणून मग मला ह्याच्याकडे दुर्लक्ष करावं लागलं थोडंसं. आणि पण माझे जे समर्थक आहेत ते खरंच खूप प्रेम करतात माझ्यावर. जे माझे सबस्क्रायबर आहेत ते माझे लोक जे आहेत ते खरंच खूप म्हणजे खूप माझ्यावर भरभरून प्रेम करतायत. आणि त्या लोकांची दुवा, त्या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे, म्हणूनच मी कधीही हार मानत नाही. काय कमेंट डिलीट केली कोणी, काय केली होती कमेंट, मी वाचायच्या अगोदरच डिलीट केली राहतो मी. आणि म्हणूनच मी कामाला लागलेली आहे. तर चला हरकत नाहीये, आणि म्हणूनच मी थांबतही नाहीये, हारही मानत नाहीये. त्याचं कारण तुम्ही लोक माझ्यासोबत आहेत, अगदीच तुमच्या लोकांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. पण खऱ्याचं खरं होत असतं, एक लक्षात ठेवा. जी लोक याची झेंडे घेऊन मिरवत होती, जी लोक हा म्हणेल तसं नाचत होती, आज त्यानेच पलटी मारलेली आहे. आज त्यानेच शरद पवारालाही शिव्या दिलेल्या आहेत. याचं मला माहिती नाही काय ते, पण आज शरद पवाराला सुद्धा माणूस बोललाय बरं का. दोन वर्ष झाले अगदी ब्र शब्द सुद्धा शरद पवाराला ज्या माणसाने काढला नाही, आज तोच माणूस श मराठ्यांचं वाटोळं करणारा शरद पवारच आहे असं म्हणतोय. त्यामुळं समजून घ्या काय आहे ते विषय. आणि फडणवीस हा किती पॉवरफुल माणूस आहे हेही समजून घ्या, सांगण्याची गरज नाही. तर अशा काही गोष्टी आहेत. आता आगे आगे देखो होता है क्या, कुणी कुणाला संपवलं आणि कुणी कुणाला उभं केलं. काय सांगायचं ना, सगळ्यात नालायक मीडिया आहे. काय केलं असेल मीडियाने? अक्षरशः तो बोललाय त्याला म्हणा घे काढून घे, असं तो हात करत होता तिथं मीडियामध्ये. मी बघितली बाईट ती, आणि नंतर मी ज्या वेळेला यूट्यूबला चेक करते ती बाईटच कट केली मीडियाने, डिलीट करून टाकली त्याची ती. काय रे तुम्ही लोक किती बेकार आहात, किती बेकार आहात तुम्ही लोक. इतकी मीडिया भयंकर आहे बघा, डेंजर. तर अशा पद्धतीमध्ये याचा नंगानाच चालू आहे अजूनही, आणि फार फार भयंकर आहे जे आहे ते. त्यामुळं समाजातल्या बांधवांनी मला असं वाटतं त्यांच्या लक्षात आलेलं आहे एकंदरीतच, आणि कोण फेक आहे कोण खरा आहे, समाजाला कुणी काय दिलं हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आता जो याका याचं चालू आहे, मजुराला दहा हजार द्याव, शेतकऱ्याला इतके द्याव, अमक्याला इतके द्याव, तमक्याला इतके द्याव, हा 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 तिथं जो बसतो ना त्याला नियोजन करावं लागत असतं. आणि आमचा विश्वास आहे. मला लोक बरेच विचारतायत तुम्ही का बरं शेतकऱ्यांच्या बाजूने नाही? मी शेतक अरे शेतकऱ्याची लेक आहे मी, का नाही शेतकऱ्याच्या बाजूने? परंतु त्या लोकांना आता जे सरकार बसलंय ना ते शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे, ते गोरगरिबांचं सरकार आहे, आणि ते सरकार नक्कीच न्याय देईल, शंभर टक्के न्याय देईल ही खात्री आहे. म्हणून विनाकारण बडबड करत नाहीये मी. आणि चालू पण केले त्यांनी. तो जो होता ना कोंबडा मास्तर, घर कोंबडा, घरात बसून फेसबुक लाईव्ह घेत होता, एक रुपया सुद्धा त्याने दिला नाही. सांगावं शेतकऱ्यांनी. उद्धव ठाकरेच्या काळातही दुष्काळ पडला होता, काय दिलं उद्धव ठाकरेंनी, काय दिलं सांगावं शेतकऱ्यांनी. परंतु फडणवीस साहेबांनी मात्र शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम चालू केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बोलण्याची काही गरज नाही. जिथं बोलण्याची गरज नाही तिथं का शब्द खर्ची घालायची विनाकारण? कारण त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांच्यावर विश्वास नाही तर दृढ विश्वास आहे की शेतकऱ्यांचं सर सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे आणि नक्कीच शेतकऱ्यांना हा जर नाही दिलं, एक लक्षात ठेवा, ते मान्य करायला किंवा त्या सगळ्या गोष्टी करायला वेळ लागतो ना, पंचनामे करायला, ह्या सगळ्या प्रोसेस झाल्या, ह्या हे त्यांचं जे काय असेल ते पूर्ण झाली त्यांचं पंचनामे वगैरे, की नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जातील. असं नसतं ना की तिथं त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि त्याला लगेचच टाकलेत पैसे, असं नसतं. प्रोसेस असते ना, कायद्यानुसारच करावं लागतं कुठलंही काम. त्यामुळं.